नुकतंच लोकसभेमध्ये एक विधेयक पास करण्यात आलं. त्या विधेयकासंदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधेयकात केंद्रीय वक्फ परिषद आणि वक्फ बोर्डाच्या रचनेत सुधारणा करण्यात त्यात गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. सर्वेक्षण आयुक्तांची जागा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आहे आणि त्यांना वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. वक्फ म्हणून चिन्हांकित केलेल्या सरकारी मालमत्ता आता वक्फ राहणार नाहीत. अशा मालमत्तांची मालकी जिल्हाधिकारी ठरवतील. न्यायाधिकाराचा निर्णय अंतिम मानण्याची तरतूद रद्द करण्यात आली आहे. या विधेयकात थेट उच्च न्यायालयात अपील करण्याची तरतूद आहे. नमस्कार, मी अविनाश माळे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. सोशल युवा पुढारी हे तुमच्या हक्काचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर आता आपण पाहणार आहोत या वक्फ विधेयकाचे प्रमुख मुद्दे कोणते आहेत ते आपण पाहूयात. वक्फचे व्यवस्थापन मुस्लिम कायद्यानुसार केले जाते. हे विधेयक राज्य वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ बोर्ड परिषदेला गैरमुस्लिम सदस्य असण्याची परवानगी देते आणि ते अनिवार्य करते. हे विधेयक अशा संस्थांमध्ये प्रामुख्याने बिगर मुस्लिम सदस्यांच्या समावेशासाठी जागा निर्माण करते. हिंदू आणि शीख देणग्यांचे व्यवस्थापन करणाऱ्या अशा संस्थांमध्ये प्रामुख्याने त्यांचा संबंधित धर्माचे सदस्य असतात. वक्फ न्यायाधिकाऱ्याकडून मुस्लिम कायद्यातील तज्ज्ञांना काढून टाकल्याचे वक्फ मालमत्तेच्या निवारणावर परिणाम होऊ शकतो. या विधेयकात वक्फची निर्मिती किमान 5 वर्षापासून इस्लाम धर्माचे पालन करणाऱ्या व्यक्तीसाठी मर्यादित आहे. या निकषाचे कारण अस्पष्ट आहे. ही तरतूद 5 वर्षापेक्षा कमी काळात इस्लामचे पालन करणाऱ्या आणि 5 वर्षापेक्षा जास्त काळ इस्लाममध्ये पालन करणाऱ्यांमध्ये फरक करते. आता आपण पाहूया याच्यामध्ये या विधेयकातील ठळक मुद्दे काय आहेत. वक्फ म्हणजे एखाद्या व्यक्तीचे मुस्लिम कायद्याने धार्मिक किंवा धार्मिक धर्मादाय म्हणून मान्यता दिलेल्या उद्देशाने मालमत्तेचे कायमचे समर्पण करते. या उद्दिष्टांमध्ये हे समाविष्ट आहे. त्याच्यामध्ये मस्जिद आणि कब्रस्तानची देखभाल, शैक्षणिक संस्था आणि आरोग्य केंद्रांची स्थापना, त्याचबरोबर गरीब आणि अपंग लोकांना मदत करणे, आर्थिक मदत करणे, धर्मादाय आणि धर्मादाय संस्था संविधानाच्या समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट आहेत. म्हणून संसद आणि राज्य विधिमंडळांना त्याच्यावर कायदे करण्याचा अधिकार आहे. सध्या भारतात वक्फची निर्मिती आणि व्यवस्थापन वक्फ कायदा 1995 अंतर्गत केले जाते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिला मुद्दा असा आहे की या कायद्यापूर्वी 1913, 1923 आणि 1954 मध्ये अनेक संबंधित कायदे पारित करण्यात आले आहेत. उत्तर प्रदेश आणि बंगाल सारख्या राज्यांची वक्फ प्रशासनाशी स्वतंत्र कायदे पारित केले आहेत. तथापि हे सर्व 1995च्या कायद्याने रद्द करण्यात आले. भारतात वक्फची निर्मिती तोंडी किंवा लेखी कागदपत्राद्वारे मालमत्तेची घोषणा, धार्मिक किंवा धर्मादाय कारणांसाठी जमिनीचा दीर्घकालीन वापर किंवा वारस नसताना देणगी वक्फ तयार करणाऱ्या व्यक्तीला वकीफ म्हणतात. हे एका प्रशासकाद्वारे मुतवल्ली व्यवस्थापित केले जाते. सप्टेंबर 2024 पर्यंत भारतात 8.7 लाख नोंदणीकृत स्थावर वक्फ मालमत्ता होत्या. त्याचबरोबर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण स्थायी समितीने 2014 मध्ये असे नमूद केले की बहुतेक राज्यांनी वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण पूर्ण केलेले नाही. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाच्या मते जगात सर्वाधिक वक्फ मालमत्ता भारतात आहेत. सच्चर समितीने 2006 वक्फ मालमत्तेचे बाजार मूल्य 1.2 लाख कोटी रुपये असल्याचा अंदाज लावला होता. सर्व नोंदणीकृत स्थावर मालमत्ता पैकी 60% मालमत्ता ताब्यात आहेत, तर 2% कायदेशीर कारवाई सुरू आहेत आणि 50% मालमत्तांची स्थिती अज्ञात आहे. त्यापैकी निम्म्या मालमत्ता आहेत कब्रस्तान 17%, शेतजमीन 16%, मस्जिद 14% आणि इतर दुकाने 13%. सर्वाधिक वाटा असलेली राज्य आहेत उत्तर प्रदेश 27%, तर पश्चिम बंगाल 9% आणि पंजाब 9%. राज्यनिहाय वितरणाची परिशिष्टातील आपण आता माहिती पाहूयात. गेल्या काही वर्षात भारतात वक्फ कायद्याची व्याप्ती वाढली आहे. 1913 चा कायदा फक्त वक्फ करारांना वैध ठरवतो. 1923 मध्ये वक्फ मालमत्तेची नोंदणी अनिवार्य करण्यासाठी त्याची व्याप्ती वाढवण्यात आली. 1954 मध्ये वक्फांची ओळख पटविण्यासाठी आणि त्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली. 1995च्या कायद्यात पुढील गोष्टी प्रस्तावित होत्या. वक्फशी संबंधित वादांवर निर्णय घेण्यासाठी न्यायाधिकाऱ्याने आणि मंडळावर निवडून आलेले सदस्य आणि इस्लामिक धर्मशास्त्रांचे नामांकित विद्वान. भारतातील अनेक समित्यांनी वक्फ स्थितीचा आढावा घेतला. या समित्यांनी अनेक मुद्दे अधोरेखित केले, जसे की अप्राप्त महसूल क्षमता, अतिक्रमण, खराब देखभाल, वक्फ न्यायाधिकारांमध्ये प्रलंबित प्रकरणे आणि सर्वेक्षण करण्यात पारदर्शकता आणि कार्यक्षमतेचा अभाव. 2013 मध्ये कायद्यात सुधारणा करण्यात आली, ज्यामध्ये हे समाविष्ट होते: अतिक्रमणकर्त्यांची व्याख्या, न्यायाधिकारांच्या आकाराचा विस्तार आणि वक्फ बोर्डातून वक्फाच्या व्यवस्थापनावर अधिकार देखरेख. वक्फ सुधारणा विधेयक 2024 हे 8 ऑगस्ट 2024 रोजी लोकसभेत सादर करण्यात आले. या विधेयकात वक्फ कायदा 1995 मध्ये परिषद आणि मंडळाची रचना, वक्फ निर्मितीचे निकष आणि वक्फ मालमत्ता चिन्हांकित करण्याचे मंडळाचे अधिकार हे विधेयक संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष श्री जगदंबिका पाल ठरविण्यात आले.
आता याचे प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण पाहूयात. विधेयकातील प्रमुख बदलांमध्ये हा कायदा वक्फची स्थापना करण्यास परवानगी देतो. घोषणा, दीर्घकालीन वापरांच्या आधारावर मान्यता, वापरकर्त्यांचे वक्फ किंवा वारस नसताना देणगी, वक्फ अल औलाद. या विधेयकात असे म्हटले आहे की केवळ 5 वर्षापासून इस्लाम धर्माचे पालन करणारी व्यक्तीच वक्फ घोषित करू शकते. विधेयकात स्पष्ट केले आहे की घोषित केलेली मालमत्ता त्या व्यक्तीच्या मालकीची असावी. या विधेयकाला वापरकर्त्यांद्वारे वक्फ हटवण्याची तरतूद आहे. त्यात असेही म्हटले आहे की वक्फ अलाल औलादमुळे दात्यांच्या वारसांना, यामध्ये महिलांचाही समावेश आहे, वारसा हक्कातून वंचित ठेवले जाऊ नये. वक्फचे सर्वेक्षण कायद्याअंतर्गत मालमत्तेच्या प्राथमिक सर्वेक्षणासाठी एक सर्वेक्षण अधिकारी नियुक्त करण्यात आला आहे. त्याऐवजी हे विधेयक जिल्हाधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याचे अधिकार देते. सरकारी मालमत्ता वक्फ म्हणून विधेयकात असे म्हटले आहे की वक्फ म्हणून ओळखली जाणारी कोणतीही सरकारी मालमत्ता वक्फ राहणार नाही. अनिश्चिततेच्या बाबतीत क्षेत्राचे जिल्हाधिकारी मालकी हक्क निश्चित करतील आणि राज्य सरकारच्या अहवालात सादर करतील. जर ती सरकारी मालमत्ता मानली गेली तर जिल्हाधिकारी महसूल नोंदी अद्ययावत करतील. केंद्रीय वक्फ परिषद कायद्यानुसार वक्फचे प्रभारी केंद्रीय मंत्री हे परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. परिषदेच्या सदस्यांमध्ये सदस्य राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठित व्यक्ती, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आणि मुस्लिम कायद्यांचे प्रख्यात विद्वान यांचा समावेश असतो. कायद्यानुसार मंत्री वगळता परिषदेचे सर्व सदस्य मुस्लिम असले पाहिजे आणि त्यांपैकी किमान 2 महिला असाव्यात. या विधेयकात खासदार, माजी न्यायाधीश आणि परिषदेत नियुक्त झालेल्या प्रतिष्ठित व्यक्तींना मुस्लिम असल्याची अट काढून टाकण्यात आली आहे. त्यात पुढे असे म्हटले आहे की 2 सदस्य गैरमुस्लिम असले पाहिजेत. वक्फ बोर्डाची आता रचना कशा पद्धतीने आहे ते आपण पाहूयात. कायद्यात अशी तरतूद करण्यात आली आहे की मुस्लिम खासदार, आमदार आणि MLC आणि राज्यातील बार काउन्सिलिंग सदस्यांचा समावेश असलेल्या निर्वाचक मंडळातून प्रत्येकी 2 सदस्य मंडळावर निवडले जातील. या विधेयकामुळे राज्य सरकारला वरील प्रत्येक गटातून एका व्यक्तीला मंडळावर नियुक्त करण्याचा अधिकार मिळतो. तो मुस्लिम असण्याची गरज नाहीये. विधेयकात असे म्हटले आहे की पुढील गोष्टींचा समावेश करावा. 2 बिगर मुस्लिम सदस्य आणि सिया सुन्नी आणि मुस्लिमांमधील मागासवर्गीय प्रत्येकी एक सदस्य. कायद्यात अशी तरतूद करण्यात आली आहे की किमान 2 सदस्य महिला असाव्यात. या विधेयकात असे म्हटले आहे की 2 मुस्लिम सदस्य महिला असतील. न्यायाधिकाराची रचना कशी आहे ते आपण पाहूयात. कायद्याअंतर्गत स्थापन केलेल्या न्यायाधिकारात असे समाविष्ट केले आहे की वर्ग 1 जिल्हा सत्र किंवा दिवाणी न्यायाधीश अध्यक्ष म्हणून अतिरिक्त जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या दर्जाच्या समतुल्य राजाधिकारी किंवा मुस्लिम कायद्यातील तज्ज्ञ. या विधेयकात मुस्लिम कायद्यातील तज्ज्ञांना न्यायाधिकारातून काढून टाकण्यात आले आहे आणि याची रचना बदलून त्यात विद्यमान आणि माजी जिल्हा न्यायालयाचे सरन्यायाधीश अध्यक्ष म्हणून आणि राज्य सरकारच्या संयुक्त सचिव दर्जाचा विद्यमान किंवा माजी अधिकाऱ्यांचा न्यायाधिकाऱ्याच्या आदेशाविरुद्ध अपील.
कायद्यानुसार न्यायाधिकाराचे निर्णय अंतिम असतात आणि त्यांच्या निर्णयाविरुद्ध न्यायालयात अपील करता येत नाही. बोर्ड किंवा पीडित पक्षाच्या अर्जावर उच्च न्यायालय स्वतःहून प्रकरणाचा विचार करते. या विधेयकात न्यायाधिकाराच्या निर्णयांना अंतिम मानणाऱ्या तरतुदी काढून टाकल्या आहेत. न्यायाधिकाराच्या आदेशांविरुद्ध 90 दिवसांच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.